सावधान! यंदाची MakarSankranti आणि एकादशीचा हा दुर्मिळ योग तुमच्यासाठी भाग्याचा ठरू शकतो. पण जर तुम्ही या दिवशी काही विशिष्ट चुका केल्या तर मात्र पुण्याऐवजी दोष पदरी पडू शकतो. शास्त्र सांगतं की जेव्हा हे दोन पवित्र दिवस एकत्र येतात तेव्हा काही गोष्टी करणं म्हणजे स्वतःचं पुण्य स्वतःच नष्ट करण्यासारखं आहे. तुमचं पुण्य टिकवायचं असेल आणि वाढवायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. या काळाचं गांभीर्य काय? मित्रांनो, एकादशी म्हणजे विष्णुभक्ती आणि संयमाचा दिवस, तर संक्रांत म्हणजे सूर्यदेवाची ऊर्जा आणि दानाचा सण. हे दोन्ही दिवस सात्विकतेचे प्रतीक आहेत. म्हणूनच या काळात केलेलं एक छोटं पण चुकीचं पाऊल तुमच्या संपूर्ण वर्षाच्या साधनेला निष्फळ ठरवू शकतं. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या सात गोष्टी आपण आवर्जून टाळल्या पाहिजेत. या सात गोष्टी अजिबात करू नका. एक, तामसिक आहार आणि व्यसन. सर्वात पहिली आणि मोठी चूक म्हणजे मांसाहार किंवा मद्यपान. एकादशीला अन्नात शुद्धता हवी आणि संक्रांतीला मनात. या दिवशी तामसिक गोष्टी केल्यास व्रतभंग होतो आणि नकारात्मकता वाढते. दोन, खोटं बोलणं आणि फसवणूक. एकादशी सत्याचा मार्ग दाखवते. जर तुम्ही या दिवशी कोणाशी खोटं बोललात किंवा व्यवहारात फसवणूक केली तर तुम्ही कितीही दान केलं तरी त्या दानाचं फळ तुम्हाला मिळत नाही. तीन, क्रोध आणि वादविवाद. सूर्यदेव हे शांतीचे प्रतीक आहेत. या दिवशी घरात किंवा बाहेर चिडचिड करणे, शिवीगाळ करणे यामुळे घरातील सुखशांती नष्ट होते आणि सूर्याचा अशुभ प्रभाव वाढतो. चार, दानाचा अहंकार. मी इतकं दान केलं किंवा मी किती मोठा दानशूर आहे असा गर्व करणं ही सर्वात मोठी सूक्ष्म चूक आहे. शास्त्र सांगतं, ज्या दानाचा गवगवा होतो त्याचं पुण्य शून्य होतं. पाच, उपवासाचे नियम मोडणे. अनेक जण संक्रांत आहे म्हणून एकादशीचा उपवास असूनही जड अन्न किंवा भरपूर तिळगुळ खातात. जर उपवास असेल तर सात्विक फलाहारच घ्यावा. नियम मोडल्यास व्रत अपूर्ण राहतं. छ, थोरा मोठ्यांचा अपमान. सूर्य हा पितृकारक ग्रह आहे. या दिवशी आई-वडील किंवा वृद्धांचा अपमान केल्यास पितृदोष निर्माण होऊ शकतो. सात, दान न करता केवळ पूजा करणे. नुसती पूजा करून चालणार नाही. संक्रांतीला दान अनिवार्य आहे. जर तुम्ही फक्त मंदिरात गेलात पण कोणा गरजूला मदत नाही केली तर तुमचं पुण्य अपूर्ण मानलं जातं. पुण्य वाढवण्यासाठी काय करावं? पुण्य दुप्पट करायचं असेल तर गोड बोला, विष्णू नामस्मरण करा, सूर्याला अर्घ्य द्या आणि मुख्य म्हणजे श्रद्धेने अन्न किंवा वस्त्राचं दान करा. मित्रांनो, हा दुर्मिळ योग देवावा दाखवण्यासाठी नाही तर स्वतःला शुद्ध करण्यासाठी आहे. आजचा संयम आणि तुमचं दान संपूर्ण वर्षभर तुमच्या पाठीशी उभं राहील. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये फाय नक्की लिहा आणि हा व्हिडिओ आपल्या जवळच्या व्यक्तींना शेअर करून त्यांनाही या चुकांपासून वाचवा. अशाच शास्त्रीय माहितीसाठी आजच आम्हाला सबस्क्राईब करा. MakarSankranti आणि एकादशीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.